जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views. नुसते रिअल इस्टेटचे चॅनल नाही. इथं आज आपण डायरेक्टली जी 10 गुंठे आहे शेतकऱ्याची जमीन, ती विकण्यासाठी इथं बसलेले. पण एजंटगिरी नाही इकडे, कमिशन वगैरे नाही. समोरच्या माणसाला काय गरज आहे म्हणून ती जागा विकायची आहे, त्यासाठी आपण इथं आलेले आहे. मंडळी, तुम्हाला ह्या जागेची संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल मी असणार आहे. तुमच्या समोर शाहिद भाऊ आहे, ते तुम्हाला बोलणार आहे. फक्त एकच काम करायचं, हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण डिटेल मध्ये बघायचंय आपल्याला. आणि तुम्हाला ही जागेवरती जायचं असेल, ही जागा बघायची असेल तर इकडे काही टर्म्स कंडिशन दिलेली आहे, ती तुम्हाला फॉलो करायला लागणार आहे. आज आपल्याकडे जे आहे ना, बघा, हे जो चॅनल जो आहे हे रिअल इस्टेटचा म्हणून ओळखला जाणार आहे. रिअल इस्टेटचा नाही, प्लॉटिंगचा म्हणून ओळखला जाणार आहे. प्रत्येक गरीबाला प्लॉटिंगची म्हणजे जागेची जरूरत आहे. कशासाठी? एकतर इन्व्हेस्टमेंटसाठी, एकतर दुसरं जे आहे घर बनवण्यासाठी. साहेब भाऊ, मी तुमचे स्वागत करतो. एवढं उन्हातान्हाचं तुम्ही इथं आलेल्या आहे, इथं आमच्या बरोबर जुडलेल्या आहे. आमचे जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी एक 10 गुंठे डायरेक्टली शेतकऱ्याचे प्लॉट आणलेला आहे, तुम्ही तिथं आहे तर तुम्ही ओके.
11 लाखामध्ये 10 गुंठे.
शाहिद भाऊ, तुम्ही ऑफिसमध्ये बरे बसले होते, थोडस नेटवर्कचा प्रॉब्लेम राहिले.
हा, 2 मिनिटं, मी ऑफिसमध्ये जातो.
हा मंडळी, जाऊ नका तुम्ही, इथं राहावा. मंडळी, एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला खरंच जागा प्लॉट तुम्हाला खरेदी करायची असेल पुण्याच्या अगदी जवळ, अगदी म्हणजे 35 किलोमीटर किंवा एकदमच तुम्हाला 10 गुंठे सेपरेट खरेदी सेपरेट 7-12 एकदमच चिल्लर भावामध्ये तुम्हाला जागा पाहिजे असेल तर त्यासाठी पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. आणि मंडळी, इथं आपल्या या चॅनलवरती भरपूर अशा प्लॉटची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहतो, पण त्यासाठी तुम्हाला पण एक काम करायला लागणार आहे. हे चॅनलचा जो सबस्क्राईबचा बटन आहे तो तुम्हाला दाबावा लागणार आहे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views. आज आपण 10 गुंठ्याच्या प्लॉटसाठी इथं आलेले आहे. शाहिद भाऊ, हे 10 गुंठ्याचे प्लॉट कुठं असणार आहे ते तुम्ही सांगा जरा.
हे प्लॉट जे आहेत, जे 11 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 8 लाखामध्ये जे 10 गुंठे आपण देतो ते पुणे सोलापूर रोडवरती आहेत आणि पुण्यापासून 55 ते 60 किलोमीटरचं अंतर आहे. तर ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायचे आहे 10 गुंठे 11 लाखामध्ये, त्या लोकांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा आणि या 11 लाखाच्या 10 गुंठ्याची पूर्ण माहिती घ्या. फक्त 1 लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला हे 10 गुंठे भेटणार आहेत आणि वरचे जे 1 लाख रुपये आहेत ते तुम्हाला रजिस्ट्रेशन, खरेदी खत, सातबारासाठी लागणार आहेत. तर पूर्ण 1 लाखामध्ये तुमचे 10 गुंठे.
बिलकुल बिलकुल. शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, एक मिनिट थांबा.
बोला ना.
कसं नेटवर्क बरोबर येत नाही, तुमचा आवाज अडकत अडकत येतो.
दोन कस्टमर आलेले आहेत. मी त्यांचा जर फोन उचलू का 2 मिनिटं कासिमभाई?
हा, उचला तुम्ही, मी इकडं आहे बोलायला.
हा.
ओके मंडळी, pune property views वर आपल्यासाठी बघा इथं आलेले आहे शाहिद भाऊ पण आहे. त्यांना पण जे येणारे जे कस्टमर आहेत त्यांचे कॉल येऊ राहिलेले, म्हणून मी म्हटले की ते कॉल उचलू शकतात. उचला शाहिद भाऊ, कारण की इथं लाईव्ह करतो आपण डायरेक्टली मोबाईलवरून, काही मोठा कॅमेरा काय वापरत नाही. मंडळी, मी तुम्हाला एक प्लॉट बद्दल सांगतो. मी फक्त 5,30,000चे प्लॉट आहे, तुम्हाला एकदमच स्वस्त मध्ये
आलेले आहेत.
आलेले आहे का?
आलेले आहेत आणि ते आपण जर पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो आपला पुणे नगर रोड शिक्रापूरचा असणार आहे. लाईव्ह प्लॉटवर आपण व्हिजिट करणार आहे.
बिलकुल.
कस्टमर लोकांची बोलणार आहोत, त्यांचा परिचय घेणार आहोत, त्यांची काय रिक्वायरमेंट होती, काय आहे आणि आता ते बघायला आलेले आहेत, त्यांचे काय रिव्ह्यू आहेत ते आपण बघू, ऐकू, बोलू. पण आता सध्याला तुम्हाला हे 11 लाखामध्ये 10 गुंठे जे भेटणार आहे ते पुरंदी एअरपोर्टच्या हे हद्दीमध्ये.
शाहिद भाऊ ऐका ना, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन थोडंसं ऐका ना, ऑफिसमध्ये जावा, एकदम क्लिअर क्लिअर एक 5 मिनिटच द्या फक्त आपल्या सबस्क्रायबरला आणि त्या 10 गुंठ्याची माहिती आरामशीर द्या तुम्ही ऑफिसमध्ये बसून, कारण की हे मोबाईलचं नेटवर्कचं खूपच प्रॉब्लेम झालेला आहे.
हा.
हा, ओके.
येतोय?
मंडळी, हे जे 10 गुंठे जे आहे ना, शाहिद भाऊला माहिती कुठं आहे. डायरेक्टली ते म्हणतात की 11 लाखामध्ये तुम्हाला थेट 10 गुंठ्याचे प्लॉट भेटणार आहे आणि इथं जो इन्व्हेस्टमेंट असणार आहे तो कॅशमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागणार आहे. सुलभ हप्त्यामध्ये नाही, हे प्लॉट सुलभ हप्त्यामध्ये नाही. बघा शाहिद भाऊ पोहोचलेले ऑफिसवरती, तर शाहिद भाऊ एकदम आरामशीर तुम्ही ह्या 10 लाखाचे, 10 लाखाचे नाही, 10 गुंठ्याचे 11 लाख कसे काय आणि कुठं लोकेशन आहे हे डिटेलमध्ये द्या.
बरोबर आहे. हे जे लोकेशन मी तुम्हाला सांगितलं की पुणे सोलापूर रोड
ओके,
केडगाव चौफुला जो सुपा बारामती रोड आहे त्या रोडवरती आहे.
ओके
8 लाखामध्ये 10 गुंठे आणि 11 लाखामध्ये 10 गुंठे, हे दोघांचे लोकेशन्स वेगवेगळे आहेत. जे 8 लाखामध्ये 10 गुंठे आहेत ते आंबी या गावाच्या हद्दीमध्ये आहेत आणि जे 11 लाखामध्ये 10 गुंठे आहेत तुम्हाला ते केडगाव रेल्वे स्टेशनपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहेत, गावाच्या हद्दीमध्ये आहेत आणि तिथं आता शेती आहे, त्या प्लॉटमध्ये विहीर पण आहे. म्हणजे तुम्ही फार्म हाऊस बनवा किंवा त्या राहण्यासाठी घर बनवा, तुम्हाला तिथं 100% ते गुंतवणूक, अतिउत्तम गुंतवणूक होणार आहे तुमची. कारण की भविष्यामध्ये याच 11 लाखाचे तुमचे 22 लाख होणार आहेत पुढच्या 5 वर्षांमध्ये.
ओके ओके. मेसेज पण आलेला आहे,
राहुल साहेब लोकेशन विचारत आहेत,
लोकेशन विचारतात.
तर आपण त्यांना व्हॉट्सअपवर आम्हाला हाय करा, आम्ही तुम्हाला location, layout, photo, video,
ओके, photo वगैरे त्याचा व्हिडिओ वगैरे सगळं तुम्हाला राहुल साहेब तुम्हाला सगळं डिटेलमध्ये पाठवणार आहे. आता 11 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 8 लाखामध्ये 10 गुंठे ह्याच्यामध्ये फरक काय आहे शाहिद भाऊ?
लोकेशनचा फरक आहे. लोकेशन, हां लोकेशन म्हणजे आता हे जे 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे ते आपल्याला गावाच्या हद्दीमध्ये शाळेच्या पाठीमागे आहे, त्यामुळे गावामध्ये हा प्लॉट आहे 11 गुंठ्याचा.
लोकेशन.
टोटल 1 एकरच आहे, पण आपण हा 10-10 गुंठ्याचे करून ते पार्टिशन करत आहोत, देत आहोत.
ओके
डायरेक्ट सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत, सर्व काही सेपरेट असणार आहे. आणि जे 8 10 गुंठे आहे ते जरा हायवेपासून लांब आहे, 15-20 किलोमीटर, आंबी गावाच्या हद्दीमध्ये.
ओके ओके. बघा मंडळी, इथं जे 8 लाखाचा जो प्लॉट आहे फरक तर असणार आहे आणि 11 लाखामध्ये पण फरक असणार आहे. जे 11 लाखाचे जे प्लॉट आहे ना ते अगदी गावामध्ये आहे, गावाच्या हद्दीमध्ये आहे, खूपच जबरदस्त चांगलं लोकेशन आहे गावाचा. आता हे जे आहे हे कॅशमध्ये आहे. तुम्हाला हे प्लॉट बघायचे असेल तर दोन्ही नंबर दिलेले, पण तिकडे एक टर्म्स कंडिशन आहे की 60 किलोमीटर येणं 60 किलोमीटर जाणं, तर आपल्याला 1,500 रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे. 1,500 रुपये आपल्याला जमा करायला लागणार आहे. आणि तुम्ही जेव्हा तुमचं खरेदी खत 7/12 होणार आहे तर आम्ही तुम्हाला 500 रुपये अजून देऊ, म्हणजे 2,000 तुम्हाला तुमचे परत करू आम्ही. मंडळी बघा, इथं जे संपूर्ण दिवसभरचा वेळ जाणार आहे तर ते तुम्ही विचार करू शकता की त्याच्यामध्ये तुमचा पण आणि आमचा पण बरेचसे असे जे नुसते बघणारे लोक आहेत ते कमी होणार आहेत. पण जे खरं त्यांना हे 11 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 8 लाखामध्ये 10 गुंठे ज्यांना खरेदी करायचे ते लोक तर वाढणार आहेत.
आणि होऊ राहिलेले तसं लोक येऊ राहिलेले, लोक खरेदी करू राहिलेले. पण प्रॉब्लेम काय माहिती का, लोक हे विचार करतात की इथं काय होणार आहे काय नाही होणार आहे. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, जागेचे भाव कवा पण कमी होणार नाही, डाऊन नाही होणार आहे, अपच असणार आहे, वाढणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. तसंच बघायला गेलं आता थोड्या वेळेमध्ये आपण जे आहे 5,30,000च्या प्लॉट कडे जाणार आहे. तो प्लॉट सुद्धा लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे शाहिद भाऊ. संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये त्या प्लॉट बद्दलच असणार आहे. तुम्हाला प्लॉटचा एक एक चप्पा तुम्हाला दाखवला जाणार आहे. बघा 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट फक्त 5,30,000 मध्ये भेटणार आहे. मेन इम्पॉर्टंट काय माहिती का, आपल्याला जो लोकेशन बघायचा आहे व त्याचा प्लॉट मध्ये काय काय आहे ते सगळं जाणून घ्यायचं आहे. तर मंडळी अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा, कारण की इथं सगळं काही आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो. बरोबर ना शाहिद भाऊ? काय काय बोलायचं तुम्हाला शाहिद भाऊ, कारण की लाईव्ह मला आता एंड करायला लागणार आहे.
आवाज कट होतोय कासिम भाई, जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आलेला दिसतोय.
हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ राहील. ओके,
तर जायचं आपण प्लॉटवर.
तर शाहिद भाऊ हा चला जावा तुम्ही प्लॉट वरती जावा आणि डायरेक्टली आपण लाईव्ह करून आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवू.
चालेल, भेटू आपण. चालेल सर, तुम्ही बोला, मी प्लॉटवर पोहोचतो. ओके.
ओके चालेल, मी एंड करतो लाईव्ह.
ओके.
ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय मंडळी. व्हिडिओ बघा संपूर्ण, पुढचा पण लाईव्ह त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल असणार आहे आपल्यासाठी. ओके.